घेतल्या, त्याचा बाजारभाव आहे दोनशे एकोणसत्तर रुपये, पण आमच्या माननीय कृषी मंत्र्यांनी पाचशे नव्वद रुपयाला त्याची खरेदी केली आहे. आणि हा दोनच मिळून घोटाळा जो आहे तो अठ्ठ्याऐंशी कोटीचा घोटाळा आहे. आता पुढच्या याच्याकडे जाऊया. बॅटरी स्प्रेयर हा जो आहे, आता हा बॅटरी स्प्रेयर काय प्रकार आहे, तो टू इन वन आहे, म्हणजे त्याला स्पेसिफिकेशन होते की सोळा लिटर ते वीस लिटरचा मधला असला पाहिजे. नंतर त्याला दोन्ही प्रकार पाहिजे, बॅटरी ऑपरेटेड पण पाहिजे आणि हँड ऑपरेटेड पण पाहिजे. तसा हा sprayer already M A I D सीच्या वेबसाईटवर मिळतोय आणि तो आत्ताच्या घटकेला चोवीसशे पन्नास रुपयाला घेतला जातोय आणि एम ए I D सीच्याच वेबसाईटवर तो आत्ता दोन हजार नऊशे शेहेचाळीस रुपयाला विकला जातोय.